मराठ्यांचे नेते जरांगे पाटील यांच्या जो काही आंदोलनाचा मार्ग आहे त्या मार्गात नेमकी किती गर्दी मुंबईत जाणारच असं जरांगे पाटलांनी जे जाहीर केलं आहे, त्यामुळे देवेंद्र फडणवीस सहित सरकारची झोप उडालेली आहे. पुन्हा एकदा मराठ्यांचं वादळ हे मुंबईच्या दिशेने घोंगावत आहे आणि आज जेवढी गर्दी होती त्यापेक्षा उद्या जास्त असणार. आजच्या गर्दीचे फोटो आणि व्हिडिओ आपण बघणार आहोत, परंतु जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन तुम्हाला घडामोडी बघायला मिळतील. तर आपण बघणार आहोत आजच्या जरांगे पाटलांच्या या मराठा जो काही आरक्षणाचा वाद आहे आणि मोर्चा आहे त्यामध्ये पाटलांच्या सोबत किती जनता आहे आपण बघू शकता. मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी अनेक ठिकाणी बॅनर लावलेले आहेत. अनेक मराठा बांधव गावातून निघालेले आहेत, चटणी भाकर घेऊन जात आहेत आणि आम्ही आरक्षण मिळाल्याशिवाय येणार नाही असंही सांगत आहेत. आपण बघू शकता ही इशारा बैठक आहे जी काल फक्त बैठक झाली होती. त्यानंतर आज जरांगे पाटील सकाळी निघाले असताना त्यांच्यासोबत हजारो लाखो मराठा बांधव हे आहेत आणि आपल्या गाड्या घेऊन जे मिळेल ते वाहन घेऊन पाटलांच्या सोबत पाटलांचा आदेश आला आहे असं म्हणत निघत आहेत. त्यामुळे हे वादळ बघून सरकारची झोप उडालेली आहे आणि हे मुंबईत वादळ गेल्यावर नेमकी देशात जो काही संदेश जाईल आणि कशी मुंबईत परिस्थिती होईल याची कल्पना न केलेलीच बरी. त्यामुळेच मनोजदादा जरांगे पाटील सांगत आहेत, अगोदरच आरक्षण द्या, आम्ही मुंबईमध्ये येत नाही. परंतु देवेंद्र फडणवीस हे आडकाठी करून बसले आहेत अशी स्थिती निर्माण झालेली आहे. आपण गर्दी बघितलीत, एवढी गर्दी कोणत्याच सभेला नसते आणि कशालाच नसते. त्यामुळे प्रामाणिक एक मराठी माणसासाठी, मराठ्यासाठी लढणारा नेता म्हणून मनोज जरांगे पाटील यांची जी गर्दी आहे त्याचा अंदाज सरकारला आला नव्हता, परंतु आज जेवढी गर्दी आहे तेवढीच उद्या आणि परवा त्यापेक्षा तिप्पट म्हणे 10 पट गर्दी असेल असा अंदाज दिसतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मनोज जरांगे पाटील यांच्या ज्या सभेला असेल किंवा जी काय गर्दी होते ती कशामुळे त्यांच्या सोबत एवढी जनता आहे? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर करा आणि कमेंटमध्ये लिहा मराठा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.